माणसाचा माकड करणं अशी एक शक्ती भावकडे होती मला वाटतं आम्ही दोघी जिल्ह्यातली नेते मंडळी म्हणायची मी दिसलो का भाऊ कुठं आहे आणि भाऊ दिसले अध्यक्ष आहेत का म्हणजे आम्ही एका नाण्याच्या दोन बाजू होतो पण नाण्याला ना दोन्ही बाजून ना आम्ही छप्पा ठेवला होता काटाही नाण्यात ठेवलाच नव्हता त्यामुळे आम्ही तीस वर्ष एक सण नातं पिकवलं मला वाटतं भावाच्या बाबतीत सांगायचं झालं तर भाव अगदी वळवून घेतलेलं म्हणजे दुसऱ्याच्या कुटुंबाची काळजी ज्यादा दुसऱ्याचा परपंच केला दुसरी माणसं उभा केली पण मला वाटतं घराकडे त्यांनी कधीही लक्ष दिलं नाही कुठल्याही गोष्टीकडे त्यांनी घराकडे बघितलं नाही स्वतःकडेही बघितलं नाही मला वाटतं घरचा परपंच करत असतात मी कॉलेजची निर्मिती केली त्याच वेळा त्यांच्या कॉलेजचा मी दम देऊन प्रस्ताव तयार करा त्यावेळेला आमच्या दोघांच्या मंजुरी आल्या मी वाळू क्रेशरचा व्यवसाय चालू केला त्यावेळेला मी भाऊला म्हटलं सुवासारी हा व्यवसाय करूया काहीतरी आमच्या पोरांच्या डोक्यात घालू नको म्हणले मी म्हणलं आपलं टिकणार नाही भाऊ आपल्याला आर्थिक अडचण मोठी राहते पण भाऊने मनात आणलं नाही पण मी पोरांच्या डोक्यात घालून मला वाटतं माझ्या संघ व्यवसाय चालू केलं म्हणजे स्वतःसाठी जी, जी केलं ती दुसऱ्याच्या मार्फत केलं पण स्वतःने के कधी स्वतःच्या कुटुंबाकडे बघितलं नाही स्वतःच्या आयुष्यात त्यांनी काळजी केली नाही मला वाटतं लास्टच्या चार दिवस मी आलो मी विनंती केली की भाऊ आपल्याला दवाखान्यात जावं लागतंय कार्यक्रमाला आता उद्घाटन आपण दिवसभर केली पण आपण काही करून ऑपरेशन करूया भाऊने सांगितलं मी आता कोल्हापूरच्या डॉक्टरकडून गुडघ्यामध्ये लिक्विड घेतलेला आहे आणि मला एक वर्ष काय होणार नाही दोन्ही निवडणूक निघून जातील त्यांना म्हटलं आपल्याला लोकसभेचं काय करायचंय आपण आता ऑपरेशन करून घेऊ मी त्याशिवाय जाणार नाही आपण दवाखान्यात जावं लागतंय मला गोड बोल बोलले आपलं मुंबईचं काम आहे तू मुंबईला चल मी येतो मुंबईला गेलो आणि मला वाटतं दुसऱ्या दिवशी ती दवाखान्याकडे गेले मी मुंबईतला फोन केला भाऊ तुम्ही आला का नाही मी पोचलोय मला सांगितलं मी दवाखान्यात टेस्टिंगला आलोय मी मुंबईतलं तसाच आलो चार चार मी दवाखान्याकडे चाललो सयाजीला सांगितलं तू अध्यक्षाला सांगू नको माझी शपथ आहे तुला तिथून सांग डिस्चार्ज घेतलाय म्हणून मला सांगितलं की मी डिस्चार्ज घेतलाय आणि घराकडे शेवटच्या क्षणाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की माझ्या वडिलांबा मी असावा आणि मी पाहिजे होतो पण फार फक्त सांगितलंय की काय मला कळलं नाही मी जर दुनिया इकडे इकडे केले तरी एक शब्द टाकायला पाहिजे होता की मी या अडचणीत आहे मला यातनं बाहेर काय असतो एक मुलाचं नाटक काय असतं हे दाखवून दिलं असत नाही हृदय होत मी यात काही बोलू शकत नाही पण आम्ही अत्यंत सगळे सुख दुःख सगळं घेऊन पाठीवर चाललो सात निवडणूक केल्या चार वेळा विजय झालो तीन वेळा पराजय झालो सलग दोन वर्षा दोन टर्मला हरलो म्हणजे दहा वर्ष हरला असताना पुन्हा पार्टी निर्माण करणं आणि पुन्हा दोन टर्म विजय करणं ही कोणाची गोष्ट नव्हती पण सगळं कार्यकर्तं हे आपलं कुटुंब आहे आणि या कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर आहे आणि आपण ती जबाबदारी सगळ्याची घेतली पाहिजे सत्य असो सत्य नसो पण कार्यकर्त्याच्या मग तक तिकडे उभं राहणं ही त्यांचं कर्तव्य होतं ती कर्तव्य त्यांनी मला वाटतं बरेपर्यंत पार केलं मी शहाजीला काम सांगत होतो तुम्ही आता डिस्चार्ज घेतलाय म्हणल्यानंतर माझं काम आहे असं असं मला वाटतं त्यांनी साहित्य फोनवरनं ऐकलं आणि त्यांनी त्या संबंधित अधिकाऱ्याला मेसेज केला म्हणजे शेवट जीव जाताना पण त्या अधिकाऱ्याला मेसेज केला की ही ही माझं काम आहे त्या अधिकाऱ्याने काम केलं आणि भाऊला रिप्लाय दिला मेसेज मध्ये आणि त्यांनी शेवटचा मेसेज मला टाकला की तुझं काम झालंय माझ्या संग बोलले नाही पण मेसेजवर काम झालं म्हणजे नेता कसा असावा शेवट जीव जाताना देखील दुसऱ्याची सेवा केली पाहिजे आणि सेवेत राहिलो पाहिजे असं मला वाटतं नेता जगाच्या पाठीवर कुठं मिळणार नाही मी सगळे बघितलं तीस टर्म मध्ये राज्यातलं नेतं बघितलं देशातलं नेतं बघितलं पण असा नेता जगाच्या पाठी होणे नाही की स्वार्थ हा जगात कुठं सगळ्यांना असतं पण ह्या व्यक्तीला स्वार्थ म्हणून कुठं नव्हता की दुसरा समाधाने त्याच्या काम सांगितलंय त्याच्या कामाचा रिप्लाय मी कधी माघारी की तुझं काम नाही केलंय असा नेता कुठला नाही नेता नेहमी कोणता असो सगळ्याचा काम ता पण येणाऱ्या कार्यकर्त्या तुझं काय काम आहे म्हणून थांबून जाणारा नेता मंडळ तर एकमेव त्या महाराष्ट्रात मंडळ तर अनिल भाऊ आहे आम्हाला तिघांची जोडी होती अराराबा मिळाले अनिल भाऊ मला वाटतं अराराबा आम्हाला सोडून गेले आम्ही तिघ राज्यात बऱ्यापैकी काय करत होतो त्याच्यानंतर भाव सोडून गेले आता मी एकटाच राहिलो मला वाटतं राहिला असेल कुटुंब आमचं म्हणजे मी असेल सुवास असेल अमोल असेल तुम्हाला कुठल्याही कार्यकर्त्याला भावाची उणीव जाणून देणं हे आम्हाला तिघांचं कर्तव्य असेल तुमच्या मगा आम्ही ताकदीनं उभा आण शेक्टीनं उभं राहणं ही आमची जबाबदारी बंडोबंत बोलता बोलता म्हणजे की तुम्ही या ना माणसं आमच्या इकडं अनाथाचा अनाथ करते वेगळा अर्थ काढते तुम्ही येणं गरजेचं आहे बरोबर आमच्या कुटुंबामध्ये आम्ही आहे तिघमध्ये मी मोठं आहे माझ्यापाठोपाठ सुवास अमोल असेल आणि त्याच्या त्याच्यापाठोपाठ सुहास असेल आम्ही सगळ्या जणांनी बसून ठरवले की कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी मी घ्यायची आणि अनिलगावचा वारसा ही सुहास आहे त्यात कुठलीही शंका राहणार नाही आणि जी जबाबदारी अमोलची पूर्वी होती ती अमोलनं पार पाडायची आणि माझी जी अनिल भावच्या मागे ताकद उभा करायची जी पहिल्यापासून जी जबाबदारी आहे ती सगळ्या बाबतीची जबाबदारी ही तानाजी पटेल म्हणून माझी आहे म्हणजे तसं अनिल भाऊनं गुरु मानलं होतं वडील मानला होता त्याच पद्धतीनं आजही सुभाष आम्हा दोघांपेक्षा जरी दो छोटा असला तरी त्यात मला अनिल भाऊ बघायचा आहे नदी त्यामुळे सुहास बाबर हा माझा गुरु असेल राजकारणातलं सगळं निर्णय आम्ही दोघं असल आमचं कुटुंब असेल आम्ही केल्यापूर्णच तो जो निर्णय घेईल तीच आम्ही मान्य करू हिथून पुढच्या कालावधीमध्ये त्यात कुठलीही शंका करणार नाही मला वाटतं तो याला लहान असेल पण त्यात आम्ही अनिल भाऊ बघितल्यामुळं तो ज्यो जबाबदारी आमच्यावर टाकेल जी जबाबदारी पूर्ण करणं ही ताकदी ताकदीनं जबाबदारी पुढे येणं ही माझं कर्तव्य नाही जी ताकद मी तीस वर्ष भावच्या पाठी उभा केली तीच ताकद सुभाष माग उभा करणं की माझं कर्तव्य मी समजतो आणि मी जास्त न बोलण्यापेक्षा आता ह्याच्यापूर्वी विचार घेणं कठीण आहे त्यामुळं मी श्रद्धांजली होणार आमच्या कुटुंबाला माझ्या या सगळ्या समोरच्या कुटुंबाला लोकांपर्यंत सावरण्याची भावनात्वर्न शक्ती द्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थमथम जय